ॐ राम कृष्ण हरि.
हरि ओम. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरि ओम. श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास उपक्रम अध्याय बारावा सत्र दोन. सर्व स्वामी भक्त साधकांना माझा सप्रेम नमस्कार. पहिल्या सत्रामध्ये आपण प्रस्तावना पाहिली आणि बाराव्या अध्यायाचं एक सर्व विषयसूची अशी ज्याला म्हणता येईल अशा पद्धतीने आपण बाराव्या अध्यायाचं त्यामध्ये चिंतन केलं. आता आज सत्र दोन मध्ये प्रत्यक्ष गीतेवरती जे आख्यान आहे ते सुरू होण्यापूर्वी मूळ ज्ञानेश्वरीमध्ये आणि त्यानंतर स्वामी स्वरूपानंदांनी रचलेल्या या अभंग ज्ञानेश्वरीमध्ये चाळीस अभंग हे गीतापूर्व आहेत आणि हे सर्व अभंग गुरुस्तवनाचे आहेत. आपण पाहिलं की दहाव्या अध्यायाच्या सुरुवातीला सद्गुरुस्तवन सुरू कराय केलेली आहेत माऊलींनी आणि ती जवळजवळ पुढल्या प्रत्येक अध्यायामध्ये आहेत. तसं हे बाराव्या अध्यायाच्या सुरुवातीला केलेलं सद्गुरुस्तवन आहे. अर्थात आपल्या गुरुवार आणि शुक्रवारच्या चिंतनामध्ये ह्याचं आपण खूप सविस्तरपणे चिंतन केलेलं आहे, पण तरी देखील इथं आपण त्याचं आता थोडक्यात चिंतन करणार आहोत. सर्व अध्यात्माचं सर्व साधनेचं जर आपल्याला काही फळ मिळणार आहे तर ते आहे आत्मबोध. आणि हा आत्मबोधासाठी सद्गुरु कृपा व्हावीच लागते. गुरुविना ब्रह्म नान्यत सत्यम सत्यम वरानने. सद्गुरू हेच ब्रह्म आहेत आणि सद्गुरूशिवाय ब्रह्मस्थितीची प्राप्ती शिष्याला होणार नाही, हाही त्याचा अर्थ असा आपण लावू शकतो. आणि म्हणून ह्या बाराव्या अध्यायाच्या सुरुवातीला जे चाळीस अभंगाची रचना झालेली आहे त्याची सुरुवात सद्गुरु माऊली होसी तू उदार, तुझा जय जयकार असो नित्य, असं जय जयकार करून सद्गुरुस्तवनाची सुरुवात केलेली आहे. आणि मग यातला पुढचा जो भाग आहे त्याच्यात सातव्या अभंगामध्ये तुझी कृपा होता लाभतो अखंड योग सुखानंद भक्ता लागी. आणि त्यांच्या कृपेशिवाय योग सुखानंदाची प्राप्ती होत नाही. आणि मग पुढे आठव्या नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा हे अभंग अत्यंत चिंतन करण्यासारखे आहेत. आठव्या अभंगामध्ये भक्ता सोहम सिद्धी देऊनी उघड पुरविसी लाड तयांचे तू, आणि ह्याचं आपण सविस्तर चिंतन बघितलेलं आहे की सद्गुरू अनुग्रह देताना हे सोहम साधना कशी करायची ते आपल्याला शिकवतात. आपल्या स्वामी स्वरूपानंदांच्या परंपरेत ती एक प्रमुख साधना आहे. आणि मग ते सोहमचे श्वास मध्यमेतनं कसं घ्यायचे आणि पुढे ते सोहमचे श्वास हे देखील ज्या बोधासाठी आपण ती साधना करत आहोत त्या बोधापर्यंत कसे घेऊन जातात ही सर्व गोष्टी सांगतात आपल्याला. त्यानंतर नवव्या अभंगामध्ये कुंडलिनी योगाची माहिती दिलेली आहे.
त्यानंतर जी प्रमुख साधना आहे, मनपवनाची खेळणी करोन टाकीसी हरोन जीवभावा, आणि स्वामी स्वरूपानंदांच्या वाङ्मयामध्ये ह्या साधनेविषयी बऱ्याच ठिकाणी वर्णन आलेलं आहे. तर अशी ही मनपवनाची खेळणी करोन, मनपवनाची बांधोनी या गाठ गगनाची वाट दावियली, बळिये इंद्रिये येती मना मन एकवटे पवना, पवन सहजे गगना मिळोंची लागे. असं ठिकठिकाणी मनपवनाची ही जी साधना आहे त्याचं वर्णन आलेलं आहे आणि आपली प्रमुख साधना आहे. योगामध्ये मन आवरायचं आहे, पण मन आवरणं इतकं सोपं नाही, म्हणून पवनाची गाठ म्हणजे आपले जे श्वास आहेत आणि ते श्वास पहिल्यांदा नियंत्रित करायचे आणि त्या मग श्वासाबरोबर सोहमचे आपल्या धारणेसहित श्वास घ्यायचे आणि मग असे ज्यावेळेस श्वासाने आपण सुरुवात केलेली साधना, ज्याला आपण सोहमचे आलंबन घेऊन सुरुवात केलेली साधना अशी म्हणू, त्या सोहम आलंबनाचं रूपांतर सोहम अनुसंधानात व्हायला पाहिजे. आणि मग सोहम अनुसंधान ज्याच्यासाठी झालेलं आहे तो स्वरूपबोध आपल्याला प्राप्त झाला पाहिजे. आणि म्हणून पुढे सांगितलेले, आणि तया लागे स्वरूपानंदांची बाळलेनी तुची लेवविसी, तेवी सतरावीचे देवी स्तन्यपान. आपण पंचमहाभूत, पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय असे पाच त्रिक पंधरा आणि मन असं सोळा याद्वारे आनंद घ्यायचा प्रयत्न करतो. पण त्याच्याही पलीकडे जाऊन जो आत्मानंद आहे, स्वरूपानंद आहे आणि त्या स्वरूपानंदाच्या प्राप्तीनंतरचं जे जीवन आहे तसं जीवन जगणं ही सतरावी कला. अनाहत गान गावोनिया म्हणजे सोहमचे अनाहत म्हणजे आघाताविना जो निर्माण होणारा ध्वनी आहे त्याला अनाहत गान म्हटलेलं आहे. आणि हा मध्यमेतनं येणारा श्वास घेत असताना सहज निर्माण होणारा सो, नंतर किंचित काळ सहज थांबलेला श्वास ज्याला आपण कुंभक म्हणतो आणि सोडताना जो रेचक आहे त्याच्यामध्ये होणारा हम हा कुठलाही आघाताविना होणारा जो ध्वनी आहे तो गान गाऊन या म्हणजे त्या रम्य अशा त्या सोहम नादामध्ये रमलेला असा जो जीव आहे त्याची काय स्थिती होती, तर ती समाधी अवस्था आहे. समाधीचा बोध करोनिया चांग बुझवूनी मग झोपविसी. केवळ झोपविसी नाही, नाहीतर केवळ वृत्तीशून्य अवस्था झाली तर झोप पण येते आपल्याला. आपण ज्यावेळेस गाढ झोपलेलो असतो त्यावेळेस कुठं वृत्ती शिल्लक असते, नसते. पण तिथं आत्म्याचा बोध झालाय का, तर नाही. म्हणून वृत्तीशून्य अवस्था होऊन देखील जे शिल्लक राहिलंय त्याचं भान असलं पाहिजे. ह्याला समाधीचा बोध करोनिया चांग असा अत्यंत शुद्ध पवित्र असलेला जो बोध आहे तो निरपेक्ष बोध आहे. कुठल्याही अज्ञानाच्या सापेक्ष ज्ञान नसून ते ज्ञानरूप असं जे बोध आहे. बुझवोनी मग झोपवीसी, सगळी चित्तवृत्ती झोपलेली आहे, कुठली चित्तवृत्तीच शिल्लक नाही आणि चित्तवृत्ती शिल्लक नाही त्याच्यामुळं कुठल्याही विषयाचं भान नाही. अशी जी स्थिती समाधीचे बोध करोनिया चांग बुझवोनी मग झोपविसी, ऐशा परी होसी साधकासी माता प्रभो कृपावंता गुरुराया. जसं माता बालकाला अंगाई गीत गात गात झोपवती तसे सद्गुरू हे माऊली आहे, माता आहे आणि हा सोहमचा गान अंगाई गीत गात गात त्याला विषयाच्या ठिकाणी झोपवते, वृत्तीच्या ठिकाणी झोपवते आणि आत्मबोधाच्या ठिकाणी जागे करते. आणि गुरुस्तवनाच्या ह्या हे जे काही चाळीस अभंग आहेत त्याचे साधनेनी साधकाच्या दृष्टिकोनातून ह्या सात पासून पंधरा पर्यंत ह्या अभंगाचं वारंवार चिंतन करून घ्यावं. आणि ही जी साधना आहे, जी आपली आपल्या गुरुपरंपरेतली राजयोगाची साधना आहे, हे इथे जरी कुंडलिनी योगाचा संदर्भ आलेला असला, उल्लेख आलेला असला, तरी स्वामीजींच्या वाङ्मयामध्ये ह्याचा फार कुठं उल्लेख नाहीये. त्यामुळे आपण जी करत आहोत ती राजयोगाची साधना आहे. मग बाकी वर्णन सर्व आपल्याला राजयोगाशी मिळतं जुळतं असंच आहे. मनपवनाची खेळणी करून टाकीसी हरोण जीव भावा, अशी ही आपली जी सोहम साधना आहे ही प्रामुख्याने आपल्या आचरणात आपण आणायची आहे. आणि मग पुढे सोळाव्या अभंगापासून चाळीसाव्या अभंगापर्यंत मग सर्व सद्गुरु स्तवन करत ह्या सद्गुरूंच्या कृपेमुळेच ह्या ग्रंथाची निर्मिती होत आहे. त्यामुळे त्यांच्याविषयी कृतज्ञ भाव याच्यामध्ये सर्व आलेले आहेत. त्यानंतर आपल्या मराठी भाषेचं, मायबोलीचं सुद्धा याच्यामध्ये विशेषत्वाने वर्णन आलेलं आहे. आणि मग ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांचे गुरु श्री निवृत्तीनाथ महाराज यांची स्तुती करून तुमच्यामुळेच आता मला ह्या ग्रंथनिर्मितीचं आदेश होऊ देत, ते आपल्याला एकविसाव्या अभंगामध्ये आलेले. तरी मज आता देई आज्ञापन ग्रंथ निरूपण करावया. म्हणजे ह्याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट होते की कुठल्याही ग्रंथाची निर्मिती जर व्हायची असेल तर त्याला आपल्याला सद्गुरूंची आज्ञा व्हावी लागते. म्हणून असं म्हटलं जातं की आध्यात्मिक ग्रंथ जे आहेत हे आध्यात्मिक ग्रंथ हे सद्गुरूच्या आज्ञेनेच झाले पाहिजेत, ते कुणीही निर्माण करून उपयोग नाही. आणि मग सर्व ही विनंती ऐकल्यानंतर त्यांचे जे सद्गुरू आहेत श्री निवृत्तीनाथ महाराज यांनी अडोतीसाव्या अभंगामध्ये त्यांना आज्ञा केलेली, म्हणे ज्ञानदेवा नको बोलू फार, गीतार्थ सत्वर सांगे आता.
आता गीतार्थ सांग. आणि मग एकोणचाळीस चाळीस श्री गुरुची आज्ञा हा महाप्रसाद लाभता आनंद झाला जीवा. निरूपिन येत गी गीतामतितार्थ देऊनिया चित्त ऐका आता. आणि आपल्या सर्वांना ज्ञानेश्वर माऊली विनंती करता आहेत की मी आता हा ग्रंथ निरूपण करतो, गीता गीतेचा अर्थ भावार्थ गीता, पण ते तुम्ही देऊनिया चित्त ऐका आता. आणि हा आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे की श्रवण हे असं म्हटलं जातं की सर्वांगाचे कान करून श्रवण झालं पाहिजे. म्हणजे ते इतकं एक दिल एक चित्ताने झालं पाहिजे की इकडं काहीतरी काम चाललेलं आहे आणि इकडं श्रवण चाललेलं आहे, अर्ध लक्ष ह्याच्यात अर्ध लक्ष त्याच्यात, तर ते श्रवण त्या एकाग्र चित्तेने होतंय का नाही, आणि त्याच्याही पुढची की एकाग्र चित्ताने झालेल्या श्रवणाचं आपल्या आत किती उतरतं आहे, त्याचा मतितार्थ कळतो आहे का, ते आपल्या आचरणात किती येत चाललेलं आहे, हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर असे हे सत्र दोनची सेवा आपण स्वामी चरणी समर्पित करूया. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत. ओम राम कृष्ण हरी.